नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पाटील. बाळ झाल्यानंतर बहुतांश आईंना पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे breastfeeding. काही जणींना दूध हे मूळतः जास्त प्रमाणात असते, परंतु काही जणींना हे दूध वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. प्रत्येक नवमातांना प्रश्न पडतो की माझ्या बाळाला दूध पुरत आहे का? तर ही काळजी दूर करण्यासाठी आणि प्रत्येक बाळाला आईचे दूध हे पुरेशा प्रमाणात मिळण्यासाठी आईने हे पदार्थ आवर्जून खाल्ले पाहिजेत. स्तनपान करणाऱ्या आईचे दूध वाढवण्यासाठी निसर्गामध्ये काही गोष्टी अवेलेबल आहेत, त्यालाच नॅचरल गॅलेक्टोगॉग असे म्हटले जाते. 1. मेथीदाणे. 2. हळीव. 3. जवस किंवा सातू. यामध्ये बीटा ग्लुकॅन हे जास्त प्रमाणात असतात, जे की आपल्या प्रोलॅक्टिन हार्मोनला स्टिम्युलेट करतात आणि त्यामुळे दूध वाढण्यास मदत होते. 4. लिफी व्हेजिटेबल्स म्हणजेच हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमध्ये फायटोइस्ट्रोजन आणि आयर्न हे जास्त प्रमाणात असतात, जे की दूध वाढवण्यासाठी मदत करतात. 5. लसूण. 6. जिरे. 7. पांढरे तीळ. 8. बडीशेप. 9. खसखस. 10. शतावरी कल्प. 11. शेवग्याच्या झाडाचा पाला आणि 12. शेपू. दुधाच्या क्वांटिटीबरोबरच क्वालिटी देखील महत्त्वाची आहे. म्हणूनच दुधाची क्वालिटी वाढवण्यासाठी स्तनपान करणाऱ्या आईने कोणतेही पथ्य न पाळता सर्व जीवनसत्व समावेश आहार घ्यावा. याचबरोबर आईने स्ट्रेस फ्री राहणे, भरपूर पाणी पिणे, बाळाशी स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट ठेवणे आणि फ्रिक्वेंट breastfeeding म्हणजेच वारंवार breastfeeding करणे ह्या गोष्टी देखील आईचे दूध वाढवण्यास मदत करतात.